वासुदेव राधा कृष्ण नारायण वासुदेव वासुदेव. अरे रे, या कौरवेश्वराच्या शिबिराच्या प्रांताकडे पाहिलं तर मन कसं मन कसं गहिवरून येत आहे. कोण ही दीनहीन अवस्था, भयान शांतता. कारण वेळोवेळी पदरी पडणाऱ्या अपयशानं माझे बाचे खचून गेले असतील. या शकुनी मामाच्या आगमनाची मार्ग प्रतीक्षा असेल. सुयोधन, ए माझ्या लाडक्या माझ्या सुयोधना,
दादा,
मामा नमस्कार.
अरे मी आलोय. सुयोधन, दुःशासन, वेड्यानो घाबरू नका.
मामा नमस्कार.
अरे हा तुमचा मामा तुमच्या पाठीचे, अरे तुम्हाला पोचवी तर शांत व्हा. दुःशासन, सुयोधन,
मामा, गांधार देशाचा त्याग केला, या हस्तिनापुरात येऊन राहिला भाच्यांच्या हितासाठी की भाच्यांना पोचविण्यासाठी?
हो सुयोधन, दुःशासन, राजकारणी माणसानं केव्हा विवेकी बोलू नये, मनावर विवेकाचा पायबंद असावा. अरे नीट ऐकून घ्यावं.
काय ऐकून घेऊ?
मी काय म्हटलं, या माझ्या भाच्यानं पोचवी तर यशाच्या उंच उंच शिखरावर पोचवी.
काय म्हणता मामा?
काय?
हा खचून गेला,
मामा, तुमच्या शब्दाचा अर्थ आम्हाला न कळल्या कारणानं अशा तऱ्हेनं.
कळतंय मला.
वा वा वा.
अरे तुम्ही माणूस आहात, माणसाच्या सहनशीलतेला मर्यादा असते. वेळोवेळी पदरी पडणाऱ्या अपयशानं तुम्ही खचून गेलात. पंधरा दिवस व्यर्थ गेले, निराशेशिवाय काही नाही होईना.
मामा, युद्धाचे पंधरा दिवस पूर्ण झालेले, पण या पंधरा दिवसात आम्हाला काय मिळालंय?
पण घाबरू नको. हो आहे, अरे संधी आहे, आणि
काय
संधी आहे
म्हणून तुमचा वाटोळा मी. हेच ते, हे तुम्ही सांगतोय.
मामा, आमचं वाटोळा करण्यासाठी इथं आलात.
जे काय झालंय ते तुम्ही पाहता, आणखी काय?
दुःशासन, माणसानं कधी अपयशानं खचून जाऊ नये. अरे अपयशाच्या दलदलीतूनच यशाचा जन्म टळे. पंधरा दिवस गेले, पण तीन दिवस आहेत ना.
हम्म.
पण मामा
या तीन दिवसात केवळ हस्तिनापूरचा राजकर्ता नव्हे, या पृथ्वीचा आकार कसा आहे रे?
गोलाकार आहे.
म्हणजे वाटोळा.
होय,
मग पृथ्वीचा सम्राट मी तुला बनवी, म्हणजे तुझं वाटोळा करी. कळलं?
म्हणजे मामा तुम्हाला असं म्हणायचं होतं. क्षमा असावी मामा,
वा वा वा.
पण
क्षमा असावी. पण मामा
जे आजपर्यंत काही घडलं दुशासन, हे जे काही घडत आहे कुणी घडविलं नाही.
हम्म.
तर
अरे स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर दगड घालावा आणि यातना होतात म्हणून दुसऱ्याच्या नावानं खोकला, याला काही अर्थ आहे का?
थांबा म्हणतोय मामा, मुखातील शब्द मुखात राहू द्या.
मामा,
काय म्हणाला तुम्ही? स्वतःच्या हातानं मी स्वतःच्या पायावर दगड मारून घेतलाय.
बरोबर आहे, अर्थ एकच.
बोलण्याचा अर्थ
अरे मान मर्यादा याचा विचार माणसानं करावा, पण कुठं आणि केव्हा त्याला मर्यादा आहे.
मामा
मला सांग, युद्धाला प्रारंभ झाला, सेनापती पदाची धुरा तू कुणाच्या हाती दिलीस?
होय, पितामह भीष्म.
इच्छा मरणीय, विश्वात कुणी मारू शकत नाही.
होय, मुळीच नाही.
अरे मनात जर त्यांनी आणलं असतं ना तर दुःशासन एक दिवसात एक दिवसात निष्पांडव पृथ्वी ही केली असती.
पण मामा पण मामा आता त्याचा काय उपयोग आहे?
पण मनात असत तर ना, हे तुझं तू केलंस.
मी
त्यांच्या वयाचा विचार केला, विश्वास ठेवला, परिणाम शरपंजरी पडले. दहा दिवस संपले, म्हटलं अकराव्या दिवशी तरी विचार करशील, पण नाही. इथे इथेच ज्येष्ठ मेधा मर्यादा मान.
म्हणजे पण मामा असं काय घडलंय माझ्या हातून?
कौरव पांडवांचे गुरुवर्य गुरु द्रोणाचार्य यांना तू सेनापती बनविलस.
होय,
एक लक्षात ठेव, अरे गुरु ज्ञान शिष्याला देतो पण स्वतःजवळ काहीतरी ठेवतो.
अगदी बरोबर आहे
मग काही पांडव न मरता जगाच्या आड झाला गुरु द्रोणाचार्य. एक मान्य मान्य या कालावधीत मन्यू गेला, पण तो त्या पाचातील नव्हे. कळत ना?
मामा, हे मला कळतंय. पण ज्यावेळी माणसाला अपयश प्राप्त होतो त्यावेळी माणसाला केव्हाही मार्ग दिसत असून सुद्धा दिसत नाही.
होता मार्ग,
काय
मार्ग होता.
मार्ग होता दुःशासन तुझा आहे तुझ्या पाशी, परी सुयोधन तू जागा चुकलास रे बाबा, जागा चुकलास.
मार्ग होता? जे काय बोलायचं असेल, जे काय सांगायचं असेल सरळ
गरज नव्हती पंधरा दिवसाची, फुकट गेलाय.
म्हणजे म्हणजे
मामा बोलण्याचा आशय
अरे एक दिवसात, एक दिवसात ही पृथ्वी निष्पांडव झाली असती.
एका दिवसात
असा एक योद्धा तुझ्या सानिध्यात
एका दिवसात
एका दिवसात निष्पांडव वृत्ती झाली असती.
झाली असती. हाव,
मामा काय बोलायचं आहे तुम्हाला?
पण अजून वेळ गेली नाही. उद्याचा उजाडणारा सोळावा दिवस, या सोळाव्या दिवसाच्या सेनापती पदाची धुरा सुयोधन तू जर त्याच्या हाती दिलीस ना तर सोळावा दिवस कौरवांच्या विजयाचा असेल.
म्हणजे मामा त्याच्या हाती जर उद्याच्या सेनापती पदाचा अधिकार दिला, पंधरा दिवसात जे घडलं नाही ते एका दिवसात घडविणार असा योद्धा माझ्या घटकात आहे.
हो, जे घडलं नाही ते घडवील. हा आठवला नाही दुशासन, तुला नाही आठवला.
मामा कुणाच्या बाबतीत बोलता आहात?
वेड्यानो, विश्वात बरीच नाती असतात रे, पण रक्ताच्या नात्यापेक्षा या विश्वात श्रेष्ठ आणि निस्वार्थी नातं म्हणजे मित्रप्रेम. तुझा मित्र अंगराज कर्ण, अंगराज कर्ण.
मामा विसरूनच गेलो.
अंगराज कर्ण.
अरे याचा जर विचार केला असता ना
मामा हे नाव सुद्धा मला ज्ञात होत, पण माझ्या मित्राची इच्छा होती आणि पितामह भीष्माची इच्छा होती, म्हणूनच अधिकार त्यांना दिला, याला अधिकार दिलेला नाही.
मग इच्छा अन्न तुझं खात होत आणि ही तर पांडवांचं. जाऊ दे, मागचं माग पडलं, पण उद्याचा सूर्योदय हा आपल्या इच्छेप्रमाणे आणि सूर्यास्त पांडवांच्या विनाशानं.
ठीक आहे, ठीक आहे, मग ठीक आहे मामा, ठरलं ते ठरलं.
ठरलं का? म्हणजे उद्याच्या सोळाव्या दिवसाचा
उद्याच्या सोळाव्या दिवसाचा सेनापती
अंगराज कर्ण.
माझा मित्र अंगराज.
येण्याची वेळ.